राम राम भावांनो बहिणीनो, एक वाईट बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. आणि म्हणजे ती बातमी सांगायचं माझी अशी इच्छा नाही होत, पण काय करणार आहे, ती इच्छा तर दाबून ती बातमी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. तर ती बातमी अशी की आजपासून आम्ही दोघं नवरा बायको व्हिडिओ काढायचं बंद करून टाकणार आहे. काय होतं, मी किती जरी खरे व्हिडिओ बनवले, किती जरी खरं सांगितलं, माझ्या मनातलं सांगितलं, तरी पण एका आपले जे व्हिडिओ पाहणारे भाऊ बहीण आहेत का, यांना सगळ्यांना खोटं वाटतं. त्यांना वाटतं की मी नाटक करू राहिलो म्हणून आहे का. आणि आम्ही कसे व्हिडिओ बनवतो, आम्ही जे जीवन जगतो का त्याच आधारावरती आमचे व्हिडिओ राहतात. आता तुम्ही पहा, हवा ती गवत घेऊ राहिली, हां, आणि मी माझा पाय आजारी दुखत असल्यामुळं आणि मी आजारी असल्यामुळं मी जास्त काम करीत नाही. तर पण आम्ही असा निर्णय घेतला दोघांनी पण आता की नकोच, जर आपल्या भावांचा बहिणींचा आपल्यावर विश्वास नाही ना तर व्हिडिओज बनवायला नको, बरोबर आहे की नाही. म्हणून मग आम्ही असं ठरवलं का बंद म्हणजे बंद, आजपासून व्हिडिओ बंद, नको तुम्हाला त्रास नको, तुम्ही बळजबरीनं आमचे व्हिडिओ पाहणं नको, आम्ही बळजबरीनं आमचे व्हिडिओ तुमच्यावर थोपवणं नको, काहीच नको, बरोबर आहे की नाही. मी घेतलेला निर्णय तुला मान्य आहे का?
बरोबर आहे ना. मला पण मान्य आहे, कारण मग आता कसं आहे, आपण व्हिडिओ बनवतो, कोणी कोणी वाईट कमेंट करतं, कोणी काही म्हणतं, त्याच्यामुळं मग नाही
नाही नाही, आपले बरेच भाऊ बहीण काय म्हणते माहिती आहे का, हा नाटकं करतो. नाटकं हा शब्द मला लई जड गेलेला आहे.
नाटकं कायला म्हणा करू आम्ही, आमची परिस्थिती आहे.
आमचं जे आहे तेच तुमच्या समोर मांडतो आम्ही, बाकी याच्यात नाटकाचा काय संबंध आला?
हं.
हां,
आमचं आहे जीवन जगतो ना, तेच आम्ही त्याच्यावर म्हणजे मन मोकळं करतो बा थोडक्यात.
तरी पण आहे का मग मी तुमच्या ह्या अशा गोष्टींमुळे आहे का घरात ज्या गोष्टी घडत होत्या का आम्हाला वायली काढून देणं वगैरे वगैरे, त्या गोष्टी मी सगळ्या सोडून दिल्या.
हम्म.
मी त्याच्यावर व्हिडिओ नाही बनवले.
सोडून दिलं ना,
तुम्ही बघा, मी एक महिनाभर जवळपास व्हिडिओ बनवलेले नाही. का
कारण दुःख वाटतं ना हो त्या गोष्टीचं, असं आहे ना. मग असे म्हणता का तुम्ही, म्हणता का नाटकं करत्या नाटकं करत्या, नाही हो, रिले म्हणजे असं जीवन जग.
गवत पडलं,
अरे देवा, बघा भाऊ बहिणींनो,
<laughs> गवताला सुद्धा वाईट वाटलं रचून.
गवताला सुद्धा वाईट वाटलं, गटुडा रचून ठेवला होता, गाठण मारायची होती पण ते सुद्धा पडून गेलंय बघा, कांद्यात पडलंय सगळं गवत.
<coughs>
हं.
असं आहे, आम्ही शेतकरी जीवन आहे आमचं वालं, आम्ही खरंच शेतकरी, हा मग शेतकरी जे आमचं जीवन आहे, शेतकऱ्यावर आधारित आमचे व्हिडिओ राहते.
रच.
पण काय होतं माहिती आहे का, जर नाही आवडत तुम्हाला तर बंद आहे की नाही. कसं आहे, झोपलेल्या माणसाला उठवणं सोपं राहतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवणं लय अवघड राहतं, बरोबर आहे की नाही. मग बऱ्याच जणांना असं वाटतं ना की आम्ही झोपेचं सोंग घेतलेलं आहे, आम्ही नाटकं करतो.
तर खास त्या भावांसाठी बहिणींसाठी का आम्ही व्हिडिओ आजपासून बंद करणार आहे. आमचा हा शेवटचा व्हिडिओ आहे यूट्यूबवरचा, आमचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. इथून पुढं आम्ही एकही व्हिडिओ बनवणार नाही, आमचे तोंडसुद्धा तुम्हाला दाखवणार नाही. बरोबर आहे की नाही? काय होतं, मी ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी तुम्हाला सांगतो, त्या तुमच्यासमोर मांडतो. म्हणजे काय होतं, भाऊ बहिणी ज्या कमेंट करतात का त्याच्यातून मला काहीतरी सोल्युशन मिळतं का बुवा असं केल्यानं असं होईन. बरेच भाऊ बहीण चांगल्या कमेंट पण <coughs> करतात का नाना भाऊ तुम्ही असं करा, भाऊ तुम्ही तसं करा, ताई तुम्ही असं करा. मग ह्या कमेंटमधून आम्हाला का काही वेळेस चांगलं सोल्युशन भेटतं, पण बऱ्याच वेळेस आम्हाला याच्यात गुरफटून गेल्यासारखं वाटतं माहिती आहे का. कारण काय होतं, आम्ही माझं तुम्ही पहिल्यापासून जसं मी यूट्यूब चालू केलं आहे तेव्हापासून माझं जे सत्य घटना आहे का त्याच्यावरच मी व्हिडिओ बनवतो. तुम्ही माझा A to Z सगळे व्हिडिओ पहा तुम्ही, पण माझे व्हिडिओ हे सत्य घटनेवर आधारित राहतात. पण तरीही जर तुम्हाला असं वाटतं का बा मी खोटं बोलू राहिलो का नाटकं करू राहिलो, म्हणून मग मी असं ठरवलेलं आहे आता का नकोच, ही गोष्टच नको.
अहो आम्ही फक्त एका आमचं म्हणजे मन मोकळं व्हावं बुवा. आपण नाही म्हणत बाई दुःख झालेलं आहे बुवा, कोणाजवळ तरी सांगावा म्हणजे मन मोकळं होतं. म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये सांगतो का बुवा आमचं असं चाललं असं तसं, म्हणून आमच्या घरात असे वाद आहे तसे वाद आहे, म्हणून आम्ही सांगत असतो. मन मोकळं होतं बुवा थोडक्यात, असं मनाचा विरांगाळा करतोय आम्ही.
हां, बरोबर आहे.
हं.
आम्ही म्हणजे मनात काही ठेवून व्हिडिओ कधीच बनवीत नाही. आम्हाला काय वाटतं माहिती आहे का, आणि हे जी शेतकरी जीवन आहे का हे अनुभवायला कोणाला भेटत नाही, सगळ्यांना नाही भेटत. तर ज्याच्यासाठी शेतकरी व्हावं लागतं. आता पहा तुम्ही, आता वर आबळ आलेलं आहे, हां, आणि हा कांदा काढायला आलेला आहे. मग आता जर पाऊस आला तर हा कांदा सडणार, बरोबर आहे की नाही? मग हेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करीत राहतो का अशा गोष्टी घडतात, पण आपले भाऊ बहीण नाटकं करतो, नाटकं करतो. बरं, नाटकं तर नाटकं. आजपासून व्हिडिओ बंद म्हणजे बंदच करणारच नाही. का करू, कशाला करू, <laughs> कस काय करू? हां, अरे एप्रिल फुल करू राहिलो तुम्हाला मी.
होय.
हां,
तुम्ही म्हणता नाटकं करतो नाटकं करतो, कशाला करू व्हिडिओ आम्ही, <laughs> सांगा ना तुम्ही.
तुम्ही म्हणता नाटकं करतो तर नाटकच करतो. हां, एप्रिल फुल करलं तुम्हाला, एप्रिल फुल म्हण रे ते मौशिक म्हणली ते
नाटकच करतो. एप्रिल फुल, कानात डुल, डोक्यावर फुल, हातात बांगड्या, ससवे लंगड्या. <laughs> वा कस काय वाटलं, भारी वाटलं की नाही?
असं कसं फशील, हा कसं फशील.
हं? हं? भारी वाटलं.
अरे का म्हणू बंद करायचे व्हिडिओ? अजिबात नाही करायचे. हां हां
हा हा. एप्रिल फुले ना आज भावा बहिणींनो, मग तुम्हाला फसवायचंय.
हां, म्हणून मग आम्ही हे नाटक केलं.
हा हा.
आम्ही पण हुशार झालो म्हणलं.
मग अगं बाई आला ग बाई, दादा आला ग, दादा आला दादा.
हा आला भाऊ वाघ. कुठे गेला? हा तो तिकडे. देव आला आमचा भाचा, तो आला मस्त पैकी.
ते लांबूनच म्हणतो मी आलो. दादा आवाज दे रे मोठ्या मोठ्या ना.
हा हा. तर अशा गोष्टी आहेत. व्हिडिओ बिडिओ काय बंद करणार नाही, का म्हणून करायची व्हिडिओ बंद? हां, ज्याला आवडत ते पहिन, ज्याला नाही आवडत ते नाही पाहायचं.
हा ते नाही पाहणार.
संपला विषय. काय टेन्शन नाही घ्यायचं. मस्तपैकी हसत खेळत शेतकरी जीवन जगायचं, शेतकऱ्याची समस्या मांडायच्या, शेतकऱ्याची व्हिडिओ बनवायचे, टेन्शन नाही घ्यायचं. हां हां, भारी जगायचं मस्तपैकी.
आपलं आयुष्य आपण जगायचं भारीपैकी. हा कुडून कुडून नाही जगायचं अजिबात, कुडून कुडून नाही जगायचं. एकदाच आयुष्य आहे, कुठचं कोणतं याला जातो आणि कोणत्या याला नाही ते माहीत नाही कोणाला.
हां
त्याच्यामुळे ना देवानं आपल्याला हे आयुष्य दिलंय ना, भारीपैकी जगून घ्यायचं, मन मोकळ्यापणानं जगायचं मस्तपैकी, मनात येईन इच्छा ती पूर्ण करायची.
हां, परत पूर्ण करायची. आता मी जरी म्हणलो दुसरी बायको करणार आहे तर तिनं लगेच हा
हां तरी मी त्यांना परवानगी देणार आहे का करा म्हणून दुसरी बायको. तुम्ही बघा मी येते तुमच्या संग कलवरी.
हा का?
हा <laughs> बघा मग.
हा, अशा गोष्टी आहेत. जाऊन द्या.
<laughs>
तुम्हाला एप्रिल फुल केलं, राग आला असला तर माफ करा आणि आनंद वाटला असला तर व्हिडिओला कमेंट करा.
कमेंट करा.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.